खरं तर देवेंद्रजींसारख्या एक सोज्वळ धुरंधर राजकारणी आणि संघाच्या मुशीतून निर्माण झालेल्या नेत्यानं अशा ज्यांच्यावर अशा प्रकारच्या केसेस किंवा पक्ष बदनाम होण्याच्या नाव ब बदनाम होते असं जर होत असताना त्यांनी तात्काळ त्यांना पक्षातून नि निलंबित केलं पाहिजे. मी तर म्हणतो की पक्षातून त्यांना बाहेर काढलं पाहिजे. एक लक्षात घ्या, पक्ष हा वाजपेयी, अडवाणी, केश कुशाभाऊ ठाकरे, आमचे वसंतराव भागवत, गोपीनाथराव मुंडे अशा खूप त्याग केलेल्या लोकांच्या त्यागातून निर्माण झालेला पक्ष आहे. satara जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला चौदा सालानंतर जी मोठ्या प्रमाणामध्ये नेत्यांची आवक झाली त्याच्यामध्ये आत्ता जे आमदार गोरे, जयकुमार गोरे असतील, मदन भोसले असतील, अतुल बाबा असतील, असे अनेक जण भारतीय जनता पक्षामध्ये आले, घेतले. त्यावेळेला एक कार्यकर्ता म्हणून संघटनात्मक आमची जे जबाबदारी पेलणारी जी काही नेतृत्व असतं त्यांना सांगितलं होतं की बाबा ठीक आहे, पक्षामध्ये आलं पाहिजे तर घेतले पाहिजेत, पण ज्या वेळेला आपण पक्षामध्ये नेते घेतो, कार्यकर्ते घेतो, त्यावेळेला मूळ कार्यकर्त्यावर अन्याय होता कामा नये. त्याला एक पाच सहा वर्षामध्ये खूपच मोठ्या प्रमाणामध्ये पक्षांतर्गत खरं तर पक्षाविरोधात बोलणं किंवा ती जाहीरपणे आपण बोलणं हे आमच्या कार्यकर्त्यांना योग्य नाही आहे, ते आमच्या आचारसंहितेमध्ये बसत नाही. परंतु दुर्दैवाने जर आज अशी परिस्थिती बघितली तर शांत राहणं हा सुद्धा एक पक्षाच्या दृष्टीने आपण गुन्हा करतोय का असं वाटल्यानं आज आम्ही खरं तर मन मोकळं करून बोलतोय.
गेली सात आठ वर्षापासून हे चुकीच्या पद्धतीनं चाललेलं आहे. ज्यांना भारतीय जनता पार्टीचं काही देणं घेणं नाही ते या भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यामुळं नव्या जुन्यांचा हा वाद निर्माण झालेला आहे आणि त्याचा फटका वेळोवेळी पक्ष संघटनेला किंवा आमदारकी खासदारकीला झालेला आहे. आता आपण बघितलं की नुकतीच लोकसभा निवडणूक झाली आणि त्या ठिकाणी पण जुन्या कार्यकर्त्यांच्यात प्रचंड नाराजी होती, परंतु वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे किंवा एक श्रीमंत छत्रपतींचा वारसा म्हणून उदयन महाराजांना निवडून देणं किंवा मोदींना एक मत आवश्यक आहे म्हणून आम्ही सर्वांनी ते गप्प बसून गिळलं अक्षरशः.
हो.
ती दखल वरिष्ठांनी घेतली पाहिजे. खरं तर हे जे काही संस्कृती ते वरिष्ठ लेवललाच चुकीच्या पद्धतीने केल्यामुळं, स्थानिक लेवलचा कार्यकर्त्याला विश्वासात न घेतल्यामुळं हे झालेलं आहे आणि अजूनही त्यात सुधारणा होईल असं मला काही वाटत नाही आणि नाही सुधारणा झाली तर आगामी vidhan sabha निवडणुकीत नक्कीच ह्याचा तोटा पक्षाला होणार आहे.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे satara जिल्ह्यामध्ये. satara जिल्ह्यामध्ये वाई म- हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये आलेलो आहे आणि सा- एकूणच satara जिल्ह्यामध्ये भाजपमध्ये अनेक घडामोडी होत आहेत. लोकसभा इलेक्शनच्या वेळी अनेक घडामोडी घडलेल्या होत्या आणि जे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत मी गप्पा मारणार आहे, जे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून एकोणीसशे ऐंशी पासून भाजपसोबत काम करतायत. अशा काही भाजपच्या जुन्या जाणत्या लोकांना लय भारी सोबत संवाद साधायचे आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. अ, वाईमधले भाजपचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत मी गप्पा मारणार आहे. अ, सर, तुमचं नाव सांगा आणि अ, काय भाजपची जिल्ह्यातली स्थिती आहे ते आम्हाला सांगा.
नमस्कार, मी काशीनाथ शेलार, जनसंघाची निर्मिती झाल्यानंतर एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पक्षाची निर्मिती झाली. साधारणतः पंच्याऐंशीपासून मी खऱ्या अर्थानं संघातून अभाविपचं काम केल्यानंतर भारतीय जनता पक्ष मी सामील झालो. कारण आमच्यातली एक संघाची अशी विचारधारा होती की प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी मी. ही विचारधारा आवडल्यानं खरं तर मी या पक्षामध्ये सहभागी झालो. अभाविपचं काम करत असताना आत्ता जे नेते आहेत आपल्या बा- महाराष्ट्रातले, चंद्रकांतदादा पाटील असतील, विनोदजी तावडे असतील, प्रकाश जावडेकर असतील, म- स्वर्गीय न- प्रमोदजी महाजन, गोपीनाथराव मुंडे या ज्येष्ठ नेत्यांचा सहवास, त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांची विचारधारा, या विचारधारेने प्रभावित होऊन आम्ही satara जिल्ह्यात वाई तालुक्यामध्ये आम्ही कार्यरत राहिलो. बऱ्याच घडामोडीनंतर होत गेल्या. पंच्याऐंशीचं आमचं सत्ता केंद्र होतं. पंच्या पंच्याण्णवला ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आलं, ती जर सोडली तर जवळपास दोन हजारपर्यंत भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये नव्हता. या वाटचालीमध्ये प्रतिकूल परिस्थिती म्हणजे सर्व विरोधक सत्ताधारी आणि आमचे भारतीय जनता पक्ष विरोधामध्ये काम करायचा. काम करत असताना अनेक अडचणी यायच्या. एक तर भारतीय जनता पक्षामध्ये कमी कार्यकर्ते असायचे, विरोधकांचा जो काही खोटा आरोप असायचा की हे फक्त भटब्राह्मणांचा पक्ष, अशा वातावरणामध्ये पश्चिम महाराष्ट्रात असा बहुल मराठा बहुल असणारा किंवा शरद पवारांना मानणारा गट असणारा, अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष आम्ही टिकवून वाढवून आज या रूपाला आणलेला आहे. हे करत असताना सुद्धा आम्ही राजकीय, शेवटी तुम्हाला राजकीय पक्ष असल्यानं तुम्हाला निवडणुका लढवाव्याच लागतात आणि त्या लढवण्यात जो विजय मिळतो ते तुमची ताकद समजली जाते. वाई नगरपालिका असेल, वाई नगरपालिकेमध्ये एक जनसंघापासून आज अखेर अनेक वेळा आमचा नगराध्यक्ष असलेला आहे. किमान पाच सहा नगरसेवक आमचे निवडून येतात, उपनगराध्यक्षपदी होतात, अनेक जिल्ह्यापर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते जातात, काम करतात. पण हे करत असताना ज्यावेळेला दोन हजार चौदा साल उजाडलं, आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि अमितजी शाह ह्यांनी जी काय देशाच्या राजकारणाला कलाटणी दिली आणि देशहित कशामध्ये, मग त्या देशहिताच्या बरोबर जर सर्व देशवासियांना घ्यायचं असेल, सबका साथ सबका विकास करायचा असेल तर आमची गणितं थोडी त्यांनी बदलली, एक वेगळी दिशा राजकारणाला दिली आणि महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये जो बदल झाला तो आज आपण पाहत आहोत. दहा वर्षे पूर्ण केल्यानंतर सुद्धा पुन्हा मोदीच देशाचे पंतप्रधान होतात, याचा अर्थ काहीतरी या विचारधारेमध्ये लोकांना ती भावलेली आहे. हे सर्व ठीक आहे, राज्य पा देश पातळीवर झालं, राज्य पातळीवर झालं, पण ज्या वेळेला भारतीय जनता पक्षामध्ये अनेक नेत्यांना कार्यकर्त्यांना पक्षानं प्रवेश दिला, हे करत असताना भविष्यामध्ये काय धोके निर्माण होतील का, किंवा आपला पक्ष कार्यकर्ते यांच्यावर अन्याय होईल का, असा हा विचार कदाचित त्यांनी केला असेल, पण त्याची अंमलबजावणी खऱ्या अर्थानं पक्षांतर्गत कार्यात झाली का याचा विचार माझ्या दृष्टीने एक कार्यकर्ता म्हणून मला वाटते थोडंसं कुठेतरी आम्ही कमी पडलेलो दिसतोय. याचं कारण असं की satara जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला चौदा सालानंतर जी मोठ्या प्रमाणामध्ये नेत्यांची आवक झाली, त्याच्यामध्ये आत्ता जे आमदार गोरे, जयकुमार गोरे असतील, मदन भोसले असतील, अतुल बाबा असतील, असे अनेक जण भारतीय जनता पक्षामध्ये आले, घेतले. त्यावेळेला एक कार्यकर्ता म्हणून संघटनात्मक आमची जे जबाबदारी पेलणारी जी काही नेतृत्व असतं त्यांना सांगितलं होतं की बाबा ठीक आहे, पक्षामध्ये आलं पाहिजे का तर घेतले पाहिजेत, पण ज्या वेळेला आपण पक्षामध्ये नेते घेतो, कार्यकर्ते घेतो, त्यावेळेला मूळ कार्यकर्त्यावर अन्याय होता कामा नये किंवा जे नेते मंडळी आपल्याकडे आलेले असतात त्यांना ज्यावेळेला पदं आपण देतो त्या पदं देताना आपल्या जुन्या कार्यकर्त्याला दहा पदार जर दिली असतील तर चार कार्यकर्ते आपले तिथं त्यांच्या सोबतीला असावायला हवी. असं साधं गणित आहे. ज्यांचा एकावन्न टक्के शेअर्स तो मालक होतो आज व्यापारामध्ये. आज आपण एकावन्न टक्के जर बाहेरून आलेले लोक जर घेतली तर मूळ धारेचा किंवा कार्यकर्त्याचा काय असा प्रश्न निर्माण झाला.
बरोबर.
आणि त्यातून जे आता आज मितीला एक पाच सहा वर्षामध्ये खूपच मोठ्या प्रमाणामध्ये पक्षांतर्गत खरं तर पक्षाविरोधात बोलणं किंवा ती जाहीरपणे आपण बोलणं हे आमच्या कार्यकर्त्यांना योग्य नाही आहे, ते आमच्या आचारसंहितेमध्ये बसत नाही. परंतु दुर्दैवाने जर आज अशी परिस्थिती बघितली तर शांत राहणं हा सुद्धा एक पक्षाच्या दृष्टीने आपण गुन्हा करतोय का असं वाटल्यानं आज आम्ही खरं तर मन मोकळं करून बोलतोय.
काय म्हणजे पक्षांतर्गत काय अशी वाईट स्थिती आहे की तुम्हाला म्हणजे तुमची बोलायची इच्छा नाही, परंतु तुम्ही म्हणताय की दुर्दैवाने ती वेळ आली बोलायची, तर अशी काय म्हणजे काय झालं की तुम्ही ते बोलण्यास भाग पडताय?
अगदी बरोबर. पक्षाची स्थिती वाईट नाही आहे, राज्यामध्ये सक्षम आहे, देशामध्ये सक्षम आहे, जिल्ह्यामध्ये कागदावर सक्षम आहे. परिस्थिती वाईट याचा अर्थ जे नेतेगण आपण पक्षामध्ये घेतलेत त्यांना भाजपमय जर करायचं होतं किंवा घ्यायचं होतं त्यांना भाजपची आचारसंहिता, भाजपचा उद्देश, भाजपची रचना, संघटनात्मक काम करण्याची पद्धत हे खरं तर त्यांना समजून सांगायची गरज होती. दुर्दैवानं काय झालंय हे असं होताना दिसत नाहीये. जो नेता येतो तो त्याचा वेगळा गट निर्माण करतो. भारतीय जनता पक्षामध्ये हा याचा गट तो त्याचा गट अशी कार्यप्रणाली आमच्यात नाही, नव्हती आणि नसावायलाच हवी. परंतु हे नेते मंडळी आलेले आहेत ते भाजपशी अजूनही समरस झालेले नाही आहेत, ते त्यांचा वेगळा गट करतात. पण त्यांचे आलेत म्हणजे त्यांना सत्ता भाजपकडे होती म्हणून ते सत्ते असताना ते भाजपमध्ये आलेले आहेत. आता सत्ता जर उदाहरणार्थ आता वाई विधानसभेचं जर मतदारसंघाचं नेतृत्व ज्यांना दिले आम्ही आणि हा मतदारसंघ जर महायुतीच्या घटक पक्षांना गेला तर त्यांनी काय करायचं?
काय त्यांना असावायला हवं होतं तर ते भारतीय जनता पक्षाच्या सोबत असावायला हवे होते. संघटनात्मक भारतीय जनता पक्षाची वाढ करायला हवी होती. आपली सत्ता दोन्ही ठिकाणी असताना जो केंद्राचा निधी असेल, राज्याचा निधी असेल, तो मतदारसंघामध्ये अजून विकासात्मक कामं, फक्त मोदींनी हे घोषणा केल्या किंवा ज्या सुविधा नागरिकांना दिल्या म्हणजे भारतीय जनता पक्ष वाढतो असा नाही आहे. त्या ज्या त्यांनी सुविधा दिलेल्या आहेत त्या नागरिकांपर्यंत किंवा मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम खरं तर ह्या नेतृत्वाचं असतं. सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन घरोघरी जाऊन ह्या योजना पोचवायच्या असतात. माझ्यासाठी भारतीय जनता पक्षानं काम केलं पाहिजे किंवा मलाच काय मिळायला मिळालं पाहिजे, ही मतदार आताच्या मतदारसंघातली निवडणूक आहे त्याची उमेदवारीसुद्धा जर मलाच मिळाली पाहिजे तर खरं हा पक्षाला वेठीस धरण्याचा उपक्रम असतो. महायुतीच्या वेळेला ज्यावेळेला जागांचं वाटप होतं आणि तो जो निर्णय घेतो तो प्रत्येक कार्यकर्त्यानं पदाधिकाऱ्यांनी मानायचा असतो. परंतु चित्र उलटं दिसतंय. अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत. महायुतीचं सगळं काय कुणाला मतदारसंघ दिलाय सोडलाय काय असं झालेलं नसताना सुद्धा जे आमच्या वाई मतदारसंघातील नेतृत्व आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलेलं आहे ते किंवा त्यांचं कुटुंबीय हे वेगळे विचार करण्यास प्रवृत्त झालेले आहेत. जाहीरपणे ते उघडपणे मांडतायत, सोशल मीडियावर त्याचं दिसतंय आपल्याला. असं असताना सुद्धा नेतृत्व शांत बसलं असेल किंवा याची घडी सुरळीत करण्याचं काम करत नसेल तर भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षास मोठा फटका बसू शकेल. त्यामुळे आज आम्हाला बोलावंसं वाटतंय. अनेक वेळा आम्ही लेखी स्वरूपामध्ये प्रत्यक्ष भेटून आमच्या संघटनात्मक नेतृत्वाला ह्याची जाणीव करून दिली होती की भारतीय जनता पक्ष सक्षम करायचा असेल, किमान जिवंत ठेवायचा असेल तर जो पहिल्यापासून काम करतोय, ज्याच्याकडे काम करण्याची कुवत आहे, अशा कार्यकर्त्याला, ने नेत्याला, पदाधिकाऱ्याला तुम्ही ताकद द्या, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. आलेल्यांची बुलावण जो आपण करतोय हे चुकीचं आहे. कदाचित उद्या त्यांना तिकीट नाही मिळालं तर ते आणि त्यांचे कार्यकर्ते निघून जातील, पुन्हा भारतीय जनता पक्ष आहे त्या जागेवर राहील. तर हे जर नको असेल तर तुम्ही कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचं संघटनात्मक जबाबदारी देऊन पक्षाची विचारधारा वाढवण्यासाठी कार्यरत राहिलं पाहिजे. आणि जर नाही केलं तर भविष्यामध्ये तुम्हाला काळ माफ करणार नाही, जुने कार्यकर्ते माफ करणार नाहीत. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता जुना हा कुठेही बाहेर जाणार नाही, बंड करणार नाही, पक्षालाच मतदान करेल. पण जे मतदारांकडून मतदान घेण्याची जी काही कुवत असती तिथं मात्र तो शांत बसेल.
अच्छा, म्हणजे तुम्हाला अशी भीती वाटते की जो मतदार आहे तो भाजपचा मतदार दुरावेल?
नक्कीच, कारण शेवटी कसं असतं, शासनाच्या ज्या काही योजना असतात त्या जर त्या माणसापर्यंत पोचल्या नाहीत किंवा आपण त्या पोचवण्यात कमी पडलो आणि विरोधकांनी जर ते भले त्यांनी काही दिलं नाही पण त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांच्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असतील आणि आपण मात्र डोळे उघडे ठेवून पाहत असू तर नक्कीच मतदारसंघ दुरावेल.
अ, सर, तुम्ही काय सांगाल की satara जिल्ह्यातली जी परिस्थिती आहे भाजपची, तर अ, भाजपची जुनी संस्कृती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ही जी नवीन संस्कृती आली, अ, आम्ही मान खटावमध्ये बघतोय आमदार जयकुमार गोरे यांच्या रूपाने अ, त्यांची राजकीय संस्कृती, तर त्यांच्याकडेच बऱ्यापैकी जिल्ह्याचं नेतृत्व आहे. तर अ, त्यांच्याकडे ते नेतृत्व आल्यानंतर संस्कृती भाजपची कशी नवीन उदयास आलेली संस्कृती, त्याविषयी जरा सांगा.
तसं आत्ता तुम्ही जे काय प्रश्न विचारला त्याला अनुसरून आत्ता भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे नेते मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आणि एक स्वप्न होतं की भारतीय जनता पार्टी काँग्रेस मुक्त करायचा होता, पण परंतु हा satara जिल्ह्यात आज भारतीय जन जनता पार्टी काँग्रेसयुक्त झालेली आहे. आणि त्याचा फटका सर्वसामान्य ज्यांनी फार वर्षापासून, मी तर जवळजवळ स्थापनेपासून या क्षेत्रा भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय, ते असं की प्राध्यापक नास फरांदे काका आमचे जे विधान परिषदेचे सभापती होते, ते आमचे काका, आणि ते गावी आल्यानंतर आम्ही बा शालेय जीवनापासून या क्षेत्राशी निगडीत आहोत. तसेच प्राध्यापक सुहास फरांदे हे सुद्धा माझे बंधू आहेत आणि त्यांना एक खंत होती की भारतीय जनता पार्टी ग्रामीण भागात वाढला पाहिजे. आपण राज्याचं नेतृत्व करतो, परंतु ह्या गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी ग्रामीण भागात म्हणावा असं वाढलेला नव्हता. माझी परिस्थिती जर अशी असेल होती की माझ्या घरी म्हणजे मी शेतकरी आणि शेतात काम करायला माझ्याकडे माणसं येत नव्हती पैसे देऊनसुद्धा. परत ते मुलं मुलं शाळेत होती, त्यांना पण भय भयंकर त्रास दिला जात होता. महिलांना हात कुंकवाला बोलवलं जात नव्हतं. म्हणजे त्यावेळची परिस्थिती अशी होती की अस्पृश्याहून अस्पृश्य भाजप म्हणजे अशी परिस्थिती होती. तरी त्या परिस्थितीतून आम्ही मार्ग काढत काढत टिकून आज या पदापर्यंत आलेलो आहोत. आमचं एकच स्वप्न होतं की या देशात भारतीय जनता पार्टीचं राज्य यावं. आणि मग हे करत असताना मी सुद्धा, मी माझी पत्नी, आम्ही ग्रामपंचायत लढलेली, परत पंचायत समिती जिल्हा परिषद चिन्हावर लढलेलो आहोत. परत कारखाना निवडणूक लढली, आणखीन परत बँकाच्या निवडणुका लढल्या. त्यावेळेस एकच टार्गेट होतं की ल लढणं महत्त्वाचं होतं, पडणं महत्त्वाचं नव्हतं. मतं किती पडली हा विषय वेगळा होता, परंतु आज परिस्थिती वेगळी झालेली. मी युवा मोर्चाचा तालुकाध्यक्ष झालो, ज्या परत वाईचा तालुकाध्यक्ष झालो, जिल्हा सचिव झालो, जिल्हाध्यक्ष झालो, का भारतीय जनता पार्टीचा प्रदेश कार्यकारिणी सदस्य झालो. हे करत असताना मी मी नेतृत्व करत असताना मी सर्वांना घेऊन हे करत होतो. परंतु गेली सात आठ वर्षापासून हे चुकीच्या पद्धतीनं चाललेलं आहे. ज्यांना भारतीय जनता पार्टीचं काही देणं घेणं नाही ते या भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यामुळं नव्या जुन्यांचा हा वाद निर्माण झालेला आहे आणि त्याचा फटका वेळोवेळी पक्ष संघटनेला किंवा आमदारकी खासदारकीला झालेला आहे. आता आपण बघितलं की नुकतीच लोकसभा निवडणूक झाली आणि त्या ठिकाणी पण जुन्या कार्यकर्त्यांच्यात प्रचंड नाराजी होती.
हो.
परंतु वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे किंवा एक श्रीमंत छत्रपतींचा वारसा म्हणून उदयन महाराजांना निवडून देणं किंवा मोदींना एक मत आवश्यक आहे म्हणून आम्ही सर्वांनी ते गप्प बसून गिळलं अक्षरशः आणि एक राष्ट्रहित म्हणून आम्ही ते सर्वांनी झोकून काम करून केलं. परंतु आज जी परिस्थिती आहे जिल्ह्यामध्ये, नवे जुन्यांचा वाद आहे. जे काही प्रस्थापित नेते आहेत काँग्रेसमधून आलेले राष्ट्रवादीवाले, त्यांना वाटतं की आम्ही म्हणजेच भाजप भाजप असं होत नाही.
म्हणजे असे कोण कोण आहेत नेते? म्हणजे त्यात जयकुमार गोरे झाले, तुम्ही
जयकुमार गोरे असतील, अतुल भोसले असतील किंवा मग इकडं मदन भोसले असतील, ते सर्वसामान्य कार्यकर्ते किंवा आणखीन बाकीचे नेते राष्ट्रवादीचे जे ते जे इतरांना मानतच नाही. ते म्हणतात आम्ही म्हणजेच पक्ष, परंतु असं होत नाही. यावेळेस पण असंच झालं होतं की आम्ही म्हणजे पक्ष म्हटल्यानंतर त्यावेळेस मदनदादा भोसले असतील किंवा डॉक्टर येळगावकर असतील, शंभूराजे देसाई असतील, त्यांना तो फटका त्यावेळेस बसलेला आहे. त्यांनी वेळेत सावध झालं पाहिजे. आणि जे काही कार्यकर्ते आहेत सक्रिय, आता कसं आहे की त्या ज्यांनी पदं भोगलेली त्यांच्याकडे काय शे दोनशे पाचशे हजार मताचा एक गट्टा असतो. तोच जर कार्यकर्ता बाहेर नाही पडला तर त्याचा परिणाम त्या गावावर, तालुक्यावर, जिल्ह्यावर ऑटोमॅटिक होत असतो आणि त्यामुळं जे काय मतदान व्हायला पाहिजे ते होत नाही. आता जसं आमचे सहकारी का काशीनाथजी शेलार सांगितलं की बाबा ते मतदान होण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला जर सर्व माहिती दिली, सांगितलं जुन्या कार्यकर्त्याला, तर तो इतरांना सांगेल ना, त्याला सामावून घेतलं तर. आणि नाही सामावून घेतलं तो गप्प बसेल, तो काही भारतीय जनता पार्टीपासून दूर जाणार नाही. परंतु माझं एक मत मी भारतीय जनता पार्टीला देईल, पण माझ्याबरोबर हजारो जर मतं असतील तर कुठेही जर त्याला सामावून घेतलं गेलं नाही तर तो सक्रिय राहणार नाही आणि त्याचा फटका नक्कीच आगामी काळामध्ये विधानसभेमध्ये ह्या जे काही उमेदवार असतील त्यांना नक्कीच बसणार आहे.
आता विधान vidhan sabha इलेक्शन हातातोंडावर येत आहे, तर भाजपमध्ये काय होऊ शकतं? विधानसभा म्हणजे जे जुने आणि नवे हा जो वाद आहे, तर काय होईल, परिस्थिती काय आहे?
नाही, नवा जुन्यांचा हा वाद हा फार विकोपाला गेलेला आहे. वेळोवेळी तो मीडियाच्या माध्यमातून आलेला आहे. आता तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस अयोध्येला या जिल्ह्यातून जवळजवळ चोवीसशे लोकं गेली होते संघ आणि भाजपचे, परंतु त्यामध्ये चोवीससुद्धा जुने कार्यकर्ते नव्हते. ही खंत आहे. परंतु
म्हणजे कधी त्या का कार
गेले एक सहा महिन्यापूर्वी का कारसेवक नाही, अयोध्या मंदिर झाल्यानंतर या ठिकाणावरून दोन ट्रेन गेल्या होत्या, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्याला सामावूनच घेतलं गेलं नाही.
हां. अच्छा. अच्छा. अच्छा.
दुसरं एक असं की ह्या जिल्ह्यामध्ये आता भारतीय जनता पार्टीचं एक कार्यालय होतं, त्या भूमिपूजनाच्या कार्यालयाला आदरणीय devendra fadnavis आणि सर्व नेते मंडळ आले होते.
हं. हो.
त्यावेळेसुद्धा जुन्या कार्यकर्त्याला कुठेही स्थान दिलं गेलं नाही किंवा साधं निमंत्रणसुद्धा दिलं गेलं नाही. त्याची खंत या सर्व कार्यकर्त्यांना आहे आणि त्यामुळे जे कार्यकर्ते आहेत ते फार प्रचंड नाराज आहेत भारतीय जनता पार्टीवर. आणि वरिष्ठांना पण माझं म्हणणं आहे की त्यांनी ज्या ह्या जिल्ह्यामध्ये एकही त्यांनी जुना कार्यकर्ता उभा केला नाही. जे घेतले ते आयाराम गयारामच घेतलेले आहेत.
एक मोठा आहे, पैसेवाला आहे आणि मग त्याच्याकडं ते गेलं तर आपली उठबस होईल या उद्देशानं त्यांनाच घेतलं. आणि ते सत्ता बदल झाला की असे कितीतरी कार्यकर्ते ज्यांनी पदं भोगली, ज्यांनी स्वतःच्या संस्था केल्या, राज्याचा आणि केंद्रामध्ये फायदा घेतला आणि प्रचंड माया कमवली. परंतु जो जुना जाणता माझा कार्यकर्ता आहे त्याची परिस्थिती आज दयनीय अवस्था आहे. ना घरका ना घाट अशी अवस्था झालेली आहे. कारण काही ऐन उमेदीमध्ये त्यानं पक्षाशी काम केलेलं आहे. पहि त्यावेळेस सांगितलं जात होतं की ज्याच्यावर जादा केसेस तो फार मोठा नेता, त्या उद्देशानं हे करून घरातल्यांना आईवडिलांना कामाला लावलं होतं. परंतु बनी भावंड जे कोण असेल त्यांना काय सांगायचं बाबा असं करू तसं. आणि त्यावेळेस पण घरातल्यांना वाटत होतं की बाबा आपला मुलगा पुढं जाऊन फार मोठा नेता होईल किंवा आपली परिस्थिती बदलेल. पण परिस्थिती अतिशय हे विरुद्ध आहे. आज जे कार्यकर्ते जुने जाणते कार्यकर्ते त्यांनी ज्यांनी केसेस घेतल्या, आंदोलनं केली, दहा दहा अकरा अकरा केसेस घेतल्या, त्यांची परिस्थिती दयनीय आहे.
संघटनेसाठी केसेस घेतल्या आणि आता तुमचे जे नेते आहेत जयकुमार गोरे त्यांच्यावर बी केसेस आहेत, पण ते वेगळे आहे.
हां, संघटनेसाठी घेतल्या, परंतु नाही नाही ते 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 भाजपमध्ये नव्हते, ऐकून घ्या.
म्हणजे तेच मी नाही नाही मी ते त्याच विषयाकडे येतोय की ही त्यांच्याकडेही केसेस आहेत, त्या वेगळ्या केसेस आहेत त्यांच्यावर.
हां हां
आणि आता तर त्यांच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचं नाव लौकिक झालंय. त्या मेलेल्या लोकांच्या नावावर त्यांनी हे घेतलं, अनुदान घेतलं. तर हे सगळं बघितलं तर महा सगळ्या मीडियामध्ये त्यांचा चेहरा बघायला मिळतोय, सगळी चर्चा आहे. सर्वोच्च न्यायालयाने तर त्यांच्यावर टिप्पणी केली की जनावरांवर भुंकणारा कुत्रा असं त्या जयकुमार गोरे आणि पदाधिकाऱ्यांची तसा उल्लेख केलाय. तर हे सगळं असं ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर तुम्हाला भाजपचा कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
नाही, ते अतिशय खंत वाटते. कारण काय झालं, भारतीय जनता पार्टीमध्ये ही संस्कृती नव्हती आणि नाही. आम्ही जरी करत होतो, आमची परिस्थिती जरी नाजूक होती तरी आम्ही जुने कार्यकर्त्यांनी असे कुठेही काही केलं नाही. अगदी परिस्थिती अतिशय, प्रत्येकाची परिस्थिती अजूनही नाजूक आहे, परंतु पक्षाशी निष्ठा, देशनिष्ठा, जसं सांगितलं प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि शेवट मी, त्या उद्देशानंच आम्ही काम करत आहोत आणि भविष्यात सुद्धा करणार आहोत.
हम्म.
परंतु आम्ही क करून उपयोग नाही की आमच्याबरोबर जे काही सहकारी आहेत त्यांचं पण कल्याण झालं पाहिजे ना. राजकारणात येत असताना एकाच घरात सत्ता एकवटली जाते आणि त्या इतरांना त्याचा काय फायदा होत नसेल तर कशासाठी राजकारण झालं?
फायदा होतो.
टिंगल टवाळी होती ना. गाव लेवलला जर आमचा कार्यकर्ता गेला तर त्याची फार टिंगल टेवाळी होते. अरे काय तुझ्या पक्षात आहे, काय तुला दिलं पक्षानं, बघ कालचा आला आणि किती पुढे गेला आणि तू इतक्या वर्ष पक्षाचं काम केलं, तालुका जिल्हा राज्य गेला तर साधा तुझ्या घरचा पुढचा रस्ता होत नाही, तुझे कामं होत नाही, कशाला त्या पक्षात राहिलेलं आहे? पाहुणे रावळ्या मित्रमंडळीत हे टिंगल टवाळी होती ना. तरी सुद्धा कार्यकर्ता त्या ठिकाणी टिकू नये याची दखल वरिष्ठांनी घेतली पाहिजे. खरं तर हे जे काही संस्कृती ते वरिष्ठ लेवललाच चुकीच्या पद्धतीने केल्यामुळं, स्थानिक लेवलचा कार्यकर्त्याला विश्वासात न घेतल्यामुळं हे झालेलं आहे आणि अजूनही त्यात सुधारणा होईल असं मला काही वाटत नाही. आणि नाही सुधारणा झाली तर आगामी vidhan sabha निवडणुकीत नक्कीच ह्याचा तोटा पक्षाला होणार आहे.
अ, सर, आता तुम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहात, तर आता आम्ही बघत असतो की हे जयकुमार गोरे असतील तर ते त्यांची थेट मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसोबत ओळख आहे. देवेंद्र फडणवीसांचे ते लाडके आमदार आहेत. तुम्ही एवढे निष्ठावंत आहात तर तुमचे लाड तसे करतात का तुमच्या तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचे?
खरं तर अपेक्षा असते प्रत्येकाला, पण त्या त्या घटना होऊ न होऊ आम्हाला काही वाईट वाटत नाही. आमचं उद्दिष्ट काय की भारतीय जनता पक्ष या नेत्यांच्यामुळे मोठा झालाय, मोठा व्हावा, त्याला चांगले दिवस यावेत. परंतु होतंय काय की जयकुमार गोरेचं उदाहरण घ्या, तुम्ही आता सांगितलं यांच्यावर इतक्या इतक्या केसेस आणि वेगवेगळ्या पद्धतीचा भ्रष्टाचार केलाय. खरं तर देवेंद्रजींसारख्या एक सोज्वळ धुरंधर राजकारणी आणि संघाच्या मुशीतून निर्माण झालेल्या नेत्यानं अशा ज्यांच्यावर अशा प्रकारच्या केसेस किंवा पक्ष बदनाम होण्याच्या नाव ब बदनाम होतोय असं जर होत असताना त्यांनी तात्काळ त्यांना पक्षातून नि निलंबित केलं पाहिजे. मी तर म्हणतो की पक्षातून त्यांना बाहेर काढलं पाहिजे. एक लक्षात घ्या, पक्ष हा वाजपेयी, अडवाणी, केश कुशाभाऊ ठाकरे, आमचे वसंतराव भागवत, गोपीनाथराव मुंडे अशा खूप त्याग केलेल्या लोकांच्या त्यागातून निर्माण झालेला पक्ष आहे. कुणी यायचं भाजपमध्ये यायचं, भ्रष्टाचार करायचं, काही संस्कृत भ्रष्टाचाराविरुद्ध देशामध्ये पहिला आवाज कोणी उठवला असेल तर भारतीय जनता पक्षानं.
बरोबर.
आणि ते करत असताना अनेक कार्यकर्त्यांवर केसेस झाल्या. मुळात आमचा कार्यकर्ता घरच्या भाकरी खाऊन लष्कराचं काम करण्यासारखा कार्यकर्ता आहे.
अच्छा.
आज उलटे चित्र दिसतंय, ज्याच्याकडे पैसा तो नेता. आणि ह्याची खूप म्हणजे मनस्वी म्हणजे ताप म्हणजे होतोय मला मनस्ताप. आणि हे जर व्हायचं नसेल ना तर जुन्या नेत्यांनी जो पक्ष घडवला, जी विचारधारा दिली, त्या विचारधारेतून आपल्याला पुढे जायचं आहे. ठीक आहे, सत्ता जर हस्तगत करायची असेल तर त्या त्या परिस्थितीतून वागायला पाहिजे, जशाच तसे वागायला पाहिजे. पण याचा अर्थ आपण कमरेचा सोडून नाही चालणार. ही विचारधारा, भारतीय विचारधारा किंवा भारतीय जनता पक्ष इतरांपासून वेगळा का आहे, तर हे जोपासलेलं आहे. संघ आमची मातृसंस्था आहे. संघाचे विचार आमच्या आचरणात आणून ते कार्यरत करणारा कार्यकर्ता संघाचा आहे. पण हे आता जे येत आहेत ह्यांचा आणि संघाचा काय, अहो ज्यांनी संघाला शिव्या घातल्या, संघाविरुद्ध वाटेल ते बोलत गेले, भटा बामणांची टिंगल केली, अशा लोकांच्या हातात जर आज पक्ष आपण देणार असू तर भविष्य काय असेल हे मी सांगायची गरज नाही आहे.
धन्यवाद. तुम्ही फार अनमोल शब्द बोललात. तुम्ही सांगितलं की devendra fadnavis हे धुरंधर धुरंधर नेते आहेत, आर एस एसच्या मुशीत तयार झालेले आहेत आणि असे नेते जर चुकीच्या माणसाला, भ्रष्टाचारी माणसाला खतपाणी देत असतील तर, आणि ही ही भारतीय भारतीय जनता पक्षाची संस्कृती नाही. भारतीय जनता पक्षाने याच्यावर विचार केला पाहिजे. हे तुम्ही घरचा आहेर दिला हे बरं झालं. बघूया आता तुमचे वरिष्ठ नेते याच्यावर काय विचार करतायत. धन्यवाद.
धन्यवाद.